आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल विटा आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश खंदारे तसेच संस्थेचे सचिव प्रदीप कुमार खंदारे, ट्रस्टी सौ अमृता प्रदीप कुमार खंदारे हे मान्यवर उपस्थित होते. जनरल सर्जन डॉक्टर अविनाश लोखंडे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शंकर मोहिते हे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सर्वच डान्स अप्रतिम झाले. त्यानंतर खेळांमध्ये आणि अनेक राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मेडल, ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे प्राचार्य लतीफ मनेर व नृत्य शिक्षक अशोक चव्हाण व संगीत शिक्षक धीरज केंगार यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय सकटे यांनी तर उज्ज्वला साठे यांनी आभार मानले. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या महत्त्वपूर्ण सहभागामुळे आणि सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. Mahesh Pawar, seven star news, Vita.